तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
माजी सैनिक वसंत मिरगे, शिवसेना उबाठा तालुकाध्यक्ष संतोष दांडगे यांनी केले भव्य स्वागत. जळगाव जामोद तालुक्यातील गाडेगाव खुर्द नगरीचे सुपुत्र वीर जवान अमित कुमार चंदगोळे हे भारतीय सैन्य दलाची सेवा करून नुकतेच सेवानिवृत्त झाले आहेत. त्यानिमित्ताने जळगाव जामोद तालुक्यातील त्यांची जन्मभूमी गाडेगाव खुर्द नगरीमध्ये आगमन प्रसंगी 3 ऑगस्ट रोजी स्थानिक ग्रामस्थांनी त्यांचे जल्लोषात स्वागत केले. यावेळी संपूर्ण गावातील रस्ते रांगोळ्यांनी सजले होते. या निमित्ताने गावात उत्सवाचे आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. भारत मातेचे वीर सुपुत्र अमित कुमार चंदगोळे हे गावात येणार आहेत ही माहिती होताच गावकऱ्यांनी त्यांच्या स्वागतासाठी विशेष तयारी केली होती. गावात दाखल होताच त्यांच्यावर पुष्पवृष्टी करून संपूर्ण गावातून जल्लोषात मिरवणूक काढण्यात आली. तर मानेगावचे माजी सैनिक वसंत मिरगे, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे तालुका अध्यक्ष संतोष दांडगे यांनी शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन भारतमातेचे वीर सुपुत्र अमित कुमार चंदगोळे यांचे स्वागत केले. यावेळी गाडेगाव खुर्द सरपंच सौ पूनम अशोक बावस्कर, उपसरपंच दत्तात्रय विठ्ठलराव खुपसे, तंटामुक्ती अध्यक्ष शिवशंकर मारुती कराळे, निलेश शंकरराव खुपसे, रामेश्वर कराळे, मोहन गायकवाड, पांडुरंग बावस्कर आदी मान्यवर तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, आसलगाव.